नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी कर्मचारी संपावर बुधवारी निघणार तोडगा, मंत्री आदिती तटकरे यांची भेट, संघटनांचे एक पाऊल मागे पण चार मागण्यांवर संघटना ठाम. मित्रांनो, ने कुठल्या मागण्यांवर संघटना ही ठाम आहे याबद्दलची सर्व अपडेट आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मानधन वाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी, नवीन मोबाईल या चार मागण्या मान्य करून लेखी आश्वासन दिल्यास आम्ही संप मागे घेऊ अशी भूमिका अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्या संदर्भात संघटनांचे पदाधिकारी बुधवारी सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची भेट घेणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील चार हजार सातशे तीस अंगणवाड्यांना टाळे असून त्यातील अगदी थोड्या अंगणवाड्याच उघडल्या आहे. चार डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरूच असून पंधरा जानेवारीपर्यंत सरकारकडून तोडगा काढण्यात आलेला नाही. या काळात स्तनदा माता, गर्भवती महिला, सहा महिने ते तीन वर्षापर्यंतची चिमुकली यांना घरपोच पोषण आहार पोचविता आला नाही. दुसरीकडे अंगणवाड्यांमध्ये येणाऱ्या तीन ते सहा वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांचाही आहाराचा मोठा प्रश्न उद्भवला आहे. अशी गंभीर वस्तुस्थिती सोलापूरसह राज्यभरात आहे. अधिवेशनातून मागण्या मान्य होतील या अधिवेशनाने संप सुरू झाला होता. मात्र अजूनपर्यंत संघटनेला लेखी आश्वासन मिळालेले नाही. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन एक पाऊल मागे टाकण्याची भूमिका घेतली आहे. मानधनवाढीसह इतर तीन मागण्यांवर लेखी आश्वासन द्यावे, त्या मागण्या मान्य कराव्यात या मागणीवर संघटना मात्र ठाम आहे. बुधवारी बुधवारी मंत्र्यांच्या भेटीनंतर काय निर्णय होतो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष हे लागले आहे. राज्य कार्याध्यक्ष अंगणवाडी कर्मचारी संघटना सूर्यमणी गायकवाड ह्या काय म्हणाल्या तेही आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांचा संप सुरू होऊन दीड महिना झाला तरी देखील राज्य सरकारकडून सकारात्मक तोडगा निघालेला नाही. सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांचा प्रपंच मानधनावर अवलंबून आहे. मानधन वाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी व नवीन मोबाईल देण्याचे सरकारने लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलनाचा तिढा सुटेल. त्या संदर्भात बुधवारी मंत्री आदिती तटकरे यांची भेटही घेणार आहे, सूर्यमणी गायकवाड यांनी यावेळी सांगितले. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. या चार मागण्यांवर लेखी आश्वासन हवे. सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपये मानधन तर मदतनीस ताईंना बावीस हजार रुपये मानधन द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी. त्यानंतर मदतनीस व सेविकांना ग्रॅज्युटी द्यावी. ऑनलाईन काम करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मोबाईल द्यावेत. या चार मागण्या लेखी आश्वासन दिल्यानंतरच संप हा मागे घेतला जाईल असे यावेळेस संघटनेने सांगितलेले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.